अजून अर्धी चालू आहे आणि तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल मधले आता व्हिडिओ बघत जाऊ मोठी मोठी.
लाईक करा. लाईक कोणीच केलं नाही, एवढे 50 लोक आले.
तुम्ही लाईक करा, पटकन लाईक करा, त्याशिवाय मी पुढचे लाईक घेणार नाही. आणि तुम्हाला अक्का मसूर कशी बनवायची ती पण सांगणार आहे. अक्का मसूर मध्ये मी तुम्हाला एक रेसिपी आत्ता दाखवणार, पण लाईक करा.
पाच बायका आहेत
मराठीमध्ये.
61 लोक आले.
हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा माझा लहान छोटा भाऊ आहे. प्लीज याच्याबरोबर तुम्ही सगळे बोला, सगळे कमेंट करा, बोला.
तिळगुळ तिळगुळ या, गोड गोड बोला. पण आता काय करायचं, तुम्ही जवळ नाही ना, मग आम्ही तुम्हाला तिळगुळ कसं द्यायचं?
हॅलो, प्लीज लाईक करा, लाईक करो.
प्लीज प्लीज, मी तुमच्या पाया पडतो, पण लाईक करा प्लीज, म्हणजे प्लीज.
आमच्या घरातील
हाय हाय.
जरा तिकडे सरका.
जरा कोपऱ्यात.
आणि कुकरची ही बंद करून ये जा. जा की.
किती मुली तुम्हाला?
हे हा एक आहे.
हे मोठा आहे, मोठा.
आणि दुसरा एक आहे, दोन आहेत. दोन्ही मुलंच आहेत. दोन्ही मुलंच आहेत.
मुलगी नाही.
मुलगी नाही.
तू
अरे का रे बंद केलं?
हे नाही हो. थांब, इथे live चाललंय. मी पण जाणार आहे.
वासाला मिरच्या.
होय होय,
चटणी.
ते आपल्या हिरव्या असतात त्या.
त्यांचं बाजार असते ना.
प्लीज लाईव्हला बसा. 47 लोक आहेत ती.
म्हणजे बाजार त्या शिल्लक राहिलेल्या मिरच्या बिरच्या त्या
लवकर लवकर.
हिरव्या असतात ना, ते तांबडे होतात ना.
हा.
गोंधळ करू नका.
नाही नाही, गोंधळ.
गडबड गडबड नाही.
अरे तरी म्हटलं अजून कसं बोलत नाही रे.
लाईव्ह चालू आहे त्याच्यामुळे जाते.
असं आहे व्हय. आमच्या तिथं चांगला नगरात येतात.
युरोपियन लोक आहेत हा. युरोपियन.
बाहेर देशातले बघायला लागत की युरोपियन देशातले की.
होय.
लाईक करा.
अहो पाकच कोपऱ्याला गेला हो.
होय.
हळू हळू.
हळूच आहे रे.
एवढा पण फास्ट नुसतं.
अरे तिळगुळ घ्या गोड बोला.
ए, गडबड. आता अजून गडबड, अजून गडबड गडबड.
नाही नाही नाही, स्लो मोशन. तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या.
स्लो मोशन अजिबात काय.
तिळगुळ घ्या गोड बोला. अरे नो मोशन.
फास्ट मोशन चालू आहे, फास्ट मोशन.
तिळगुळ घ्या गोड बोला.
मेहंदी काढा गोड बोला.
जेवण बिवण सगळ्यांचं झालं की संध्याकाळी मेहंदी काढा.
तिळगुळ घ्या गोड बोला. तिळगुळ घ्या गोड बोला. आमचं तीळ भांडू नका.
त्यांचं
त्यांचं ना, आमचं
ते भांडू नका.
सासूबाई आहे त्या.
सासूबाई मी तिची.
सासूबाई.
हा. किती आहे ती मुलगी तुम्हाला?
मला दोन मुलं.
तुम्हाला?
त्यांना दोन मुलं.
दोन मुलं, तीन मुली.
तीन मुली.
मला
मी बोलणार आहे.
लय मोठा गट.